आणि प्रोत्साहन देण्यासाठी पुढाकार घेतला तो दूरदर्शी नेत्या सौ सुनेत्रा वहिनी पवार यांनी. वृक्षारोपण आणि वनस्थानके इत्यादी. सौ सुनेत्रा पवार या महाराष्ट्रातील नद्यांच्या स्वच्छतेसाठी आणि पाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी देखील काम करत आहेत. प्रत्येक मूल सुशिक्षित असणं तसेच प्रत्येक महिला सक्षमीकरण हे उत्तम भविष्याकडे टाकलेलं एक पाऊल आहे.
baramati loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे विरोधात निवडणूक कोण लढवणार याबाबतची उत्सुकता होती. अजित पवार गटाच्या वतीने उमेदवार दिलं जाईल असं देखील म्हटलं जात होतं.
सौ सुनेत्रा वहिनी पवार यांनी आपल्या योग्य नियोजनातून आणि व्यवस्थापनातून त्यांचे गाव चापेवाडी हे संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श ठरावे असे बनवले आहे.
मात्र आज हा चित्ररथ आपण पाहतोय. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कदाचित सुनेत्रा पवार ह्या निवडणूक लढवू शकतात, कारण हा चित्ररथ जो आहे तो बारामतीमध्ये चौका चौकांमध्ये अशा पद्धतीची जाहिरात करत आहे.
त्यांच्या याच कामांची लोकशाहीची भूमिका आज चापेवाडीला निर्मल ग्राम, संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान, टायगर ग्राम, आदर्श ग्राम, फार्म टुरिझम, महात्मा गांधी तंटामुक्त गाव, पर्यावरण ग्राम अशा विविध पुरस्कारांनी सन्मानित केले आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो देखील या चित्ररथावर लावण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून सुनेत्रा पवार यांनी जी विकास कामं केलेली आहेत, अर्बन मेंटल फोरमच्या माध्यमातून या कामांची माहिती दिली जाते.
आपले प्रत्येक काम हे आदर्शवत कसे होईल, प्रत्येक व्यक्तीकडून आपल्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी एक चांगले जग कसे निर्माण करता येईल याचे मूर्तिमंत उदाहरण हे सौ सुनेत्रा पवार यांचं आणि सर्वांसमोर आहे.
तर दुसरीकडं एन्व्हायरमेंटल फोरम शिवाय टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्ष म्हणून सुप्रिया सुनेत्रा पवार काम करीत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या विकास कार्याचा आढावा घेणारा एक व्हिडिओ या एल ई डी स्क्रीनवरून दाखवला जात आहे.
पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आणि शाश्वत विकासाचे काम करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणे महत्वाचे आहे.
खरं तर खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात नेमकं अजित पवार गटाकडून कोण कोण उमेदवार असणार अशी चर्चा गेली काही दिवसांपासून होती.
आपण सर्वांनी पर्यावरण संवर्धनासाठी योगदान देण्याची आणि आपली पृथ्वी राहण्यासाठी एक उत्तम जागा बनवण्याची शपथ घेऊया. आपल्या सर्वांना चांगले भविष्य देणाऱ्या चळवळीत सहभाग घेऊया.
मात्र आज हे चित्र स्पष्ट होताना पाहायला मिळतंय.
चला एकत्र येऊन बदल घडवूया.
सुनेत्रा पवारच ह्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवतील असं आज स्पष्ट म्हणता येईल. याची अधिकृत घोषणा जी आहे ती अद्याप बाकी आहे. आज अजित पवारांचे बारामती शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आहेत, कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आलेला आहे आणि या माध्यमातून शक्ती प्रदर्शन देखील मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे.
आजच्या जगात पर्यावरण संवर्धन हा एक महत्त्वाचा मुद्दा बनला आहे, ज्यावर त्वरित लक्ष देण्याची गरज आहे.
या मेळाव्यामध्ये सुनेत्रा पवार यांची अधिकृत उमेदवारी घोषणा जाहीर जारी केली जाते का हे देखील पाहावं लागणार आहे.
भूतकाळाची गरज ओळखून पर्यावरण संवर्धनासाठी समूहवर्ती आणि प्रोत्साहन देण्यासाठी पुढाकार घेतला तो दूरदर्शी नेत्या सौ सुनेत्रा वहिनी पवार यांनी.
दुसरीकडं सुनेत्रा पवार हे गेल्या काही दिवसांपासून प्रचंड ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. महिला मेळाव्यांना हळदी कुंकू समारंभ असतील, महिला मेळाव्यांना उपस्थिती असेल किंवा कामगारांशी थेट संवाद असेल, अशा माध्यमातून सुनेत्रा पवार ज्या आहेत त्या या लोकांमध्ये मिसळायला सुरुवात झालेली आहे.
सौ सुनेत्रा पवार यांनी अनेक व्यवहारातून त्या वाढवण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. यात पर्यावरण संवर्धन, आरोग्य सेवा, नेत्र शिबिरे, वन्य प्राण्यांसाठी पाणी, स्वच्छता, वृक्षारोपण आणि वनस्थानके इत्यादी.
सुनेत्रा पवार या उमेदवार असतील अशा अनुषंगानं त्यांनी तयारी केलेली आहे.
सौ सुनेत्रा पवार या महाराष्ट्रातील नद्यांच्या स्वच्छतेसाठी आणि पाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी देखील काम करत आहेत.
कालच दौंडचे आमदार राहुल कुल यांनी यांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार कुल यांच्या पत्नी कांचन कुल या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढल्या होत्या आणि आता सुनेत्रा पवार जे आहेत ते कांचन कुल यांना भेटलेले आहेत.
तसेच त्यांनी ग्रामीण भागातील उत्तमातील उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचेही काम केले आहे. त्यांनी आज तागायत अनेक नेत्र शिबिरेही आयोजित केली आहेत, ज्यामध्ये वंचितांना परवडणारी आरोग्य सेवा प्रदान करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका ही सुनेत्रा पवार यांचीच आहे.
खरं तर असं म्हटलं जात आहे की कांचन कुल आणि सुनेत्रा पवार हे एकमेकींच्या नातेवाईक असल्यामुळे भेटायला गेल्या होत्या.
कोरड्या हंगामात म्हणजेच उन्हाळ्यात वन्य प्राण्यांसाठी पाणी उपलब्ध करून देण्याचे कामही त्या करत आहेत.
मात्र राजकीय समीकरण जुळवताना विरोधकांची किंवा विरोधकांच्या आमदारांची देखील भेट घेणं सुनेत्रा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे.
सौ सुनेत्रा पवार या नेहमीच बचत गटांना प्रोत्साहन देऊन त्यातील महिलांना आपले कौशल्य दाखवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देतात व त्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी अहोरात्र काम करत आहेत.
त्यामुळं येत्या काळात लोकसभेच्या उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार यांची जर वर्णी लागली तर ते आश्चर्य वाटायला नको. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.
सौ सुनेत्रा पवार या शहादा अशा दूरदर्शी नेत्यांपैकी.